बारामती दौरा. काल पुण्यश्लोक अहिल्यादेवी यांच्या कार्यक्रमानिमित्त श्री आटोळे सरांनी सैनिक समाज पार्टीला विशेष आणि खास निमंत्रण दिलं होतं. त्यामुळे मी आणि आमची पुणे टीम तुकाराम डफळ, गायकवाड आणि सूर्यवंशी सर्वांनी इथून मी अहिल्यानगरवरून टीम घेऊन गेलो होतो. आमचा योग्य असा अभ्यास दौरा झाला. तुकाराम डफळ यांनी बारामती स्थित असणारे ज्येष्ठ आणि श्रेष्ठ नागरिक चव्हाण यांची भेट घेतली. आम्ही प्रथम आटोळे सरांची भेट घेतली, त्यानंतर अल्पोपहार झाला. नंतर आम्ही मध्यंतरीच्या काळामध्ये या रेस्ट हाऊसला गेलो, ज्या ठिकाणी आम्हाला थोडा आराम करायचा होता. तिथला असा अनुभव आला की जे रेस्ट हाऊसचं नियोजन पाहत होते, कर्मचारी होते, ते सरकारी कर्मचारी होते. त्यांनी आम्हाला रूम दिला नाही, कारण आम्ही आधी बुक केलं नाही म्हणून. परंतु त्यांची जी हालचाल पाहिली त्या ठिकाणी राजकीय नेत्यांचे जे काही बगल बच्चे किंवा त्यांच्या भाषेत कार्यकर्ते होते, ते या सरकारी कर्मचाऱ्यांसाठी ते एकदम असे व्ही आय पी अशी ट्रीटमेंट त्यांना दिली जात होती. लक्षात आलं की ह्या बारामतीमध्ये स्वातंत्र्य आहे किंवा नाही? नाही. बारामतीतली जनता आजही पारतंत्र्याचाच अनुभव घेत आहे. भारताच्या जनतेला जो लागलेला पारतंत्र्यात जगण्याचा सवय झालेली आहे ती बारामतीमध्ये तर कायम आहेच. आता बारामती सुधारायची असेल, महाराष्ट्रामध्ये सुधारायचं असेल, महाराष्ट्राचं पॉलिटिकल बॅकग्राऊंड सुधारायचं असेल, महाराष्ट्रामधली सिस्टम सुधारायची असेल तर आम्ही निर्णय घेतला आहे की महाराष्ट्रातील सुधारणा करण्याची सुरुवात बारामतीमधून करण्याची आवश्यकता आहे. कारण आमचा अनुभव आज झालेला आहे. बारामतीचा कालचा आमचा जो कार्यक्रम होता that was not easy किंवा सहज कार्यक्रम नव्हता, तो Sergical strike होता. Sergical स्ट्राईकचा शब्द आता देशातील जनतेला माहीत झाला आहे, परंतु what is Sergical strike हे छत्रपती शिवाजी महाराजांनी दाखवलेलं आहे.
लाल महालात शाहिस्ते खानाने बसवलेली त्याचं बस्तान हटवण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांनी डायरेक्ट Sergical strike केलं होतं आणि त्यामध्ये त्या शाहिस्ते खानाचे बोटं छाटले होते. ही जुनी कला आहे, हीच कला आजही सैन्यामध्ये वापरली जाते. म्हणून आजच्या घडीला जे हमला आता आपण केलं, सिंदूर ऑपरेशन सिंदूर यशस्वी केलं, ती पण कला छत्रपतींनी शिकवलेली कला आहे. आता ती कला सैनिक समाज पार्टी बारामतीमध्ये सुरू करणार आहे, केली आहे. कालच Sergical strike झाला आहे. बारामतीमध्ये जास्तीत जास्त लोकांना ह्या चर्चेचा विषय झाला आहे की सैनिक समाज पार्टी आलेली आहे. सैनिक समाज पार्टीचे उमेदवार होण्यासाठी उत्सुकता निर्माण झाली होती. जमलेल्या समुदायांना आम्ही आव्हान केलं की अहिल्याबाई होळकरांच्या विचाराचं सरकार आणायचं असेल तर सैनिक समाज पार्टीचा हात धरा, सैनिक समाज पार्टीला मान्यता द्या, सैनिक समाज पार्टीचे सदस्य व्हा, सैनिक समाज पार्टीचे मतदार व्हा आणि सैनिक समाज पार्टीच्या उमेदवारालाच अल्प खर्चात मतदान करा, यशस्वी होणार आहोत. यामुळे क- <clears throat> आमच्या ज्या कालच्या प्रपोजलमुळे, कालच्या कार्यक्रमामुळे, कालच्या Sergical स्ट्राईकमुळे लाल महालातील हल्ल्याची पुनरावृत्ती केलेली आहे आणि त्यामुळे आता भाजपाकडून काही छोट्या मोठ्या नेत्याकडून प्रपोजल आलं की तुम्ही why not to join Bhajpa, why not to join alliance of Bhajpa, भाजपाच्या महायुतीमध्ये का सामील होत नाहीत वगैरे वगैरे. आता त्यांना आम्ही सांगितलं की बाबांनो, मी सकाळीच आमचे राष्ट्रीय अध्यक्ष बलबीर सिंग परमार साहेबांशी डिस्कशन केलं. On phone I have discuss with Parmar sir about the this alliance proposal. If honourable honourable Parmar Sahab told that if proposal हे अधिकृत व्यक्तीकडून, अधिकृत पदाधिकारी आलं तर ते माझ्याकडे पाठवा. मग अधिकृत पदाधिकारी आलेल्या प्रपोजलवर आम्ही महाराष्ट्र टीम म्हणून निर्णय देणार नाही, कारण ही राष्ट्रीय लेवलची पार्टी आहे, त्याचं डिसिजन थेट परमार साहेबच घेतील असं आम्ही कळवलं आहे. परंतु हा परिणाम काय झाला तर ह्या सैनिक समाज पार्टीच्या या आंदोलनामुळे, बौद्धिक आंदोलनामुळे, क्रांतिकारक आंदोलनामुळे हडकंप मच गया आहे. राजकीय फील्डमध्ये, राजकीय क्षेत्रामध्ये हडकंप मच गया आहे. कारण आमच्याकडे सत्याचा आधार आहे. महात्मा ज्योतिबा फुलेने काढलेल्या सत्यशोधक समाजाचा धागा आहे. या धाग्यावरून सज्जन अँड क्वालिफाईड, सुशिक्षित शब्द महत्त्वाचा याच्यासाठी आहे. सुशिक्षित माणूसच क्रांती करू शकतो.
सुशिक्षित माणसाला ते जाणीव होत असते की आपण बिईंग भारतात स्वातंत्र्यात राहत असूनही जर समाज माझा पारतंत्र्यात बारामतीसारख्या लोकांसारखा जगत असेल तर आपल्याला क्रांती करणं गरजेचं आहे आणि तीच क्रांती राजकीय फील्ड करून करावं लागणार आहे. सामाजिक फील्डमध्ये तर खूप आहेत, तत्त्वज्ञानी आहेत, सल्ला सांगणारे आहेत, कार्य करणारे आहेत, नावाजलेले आहेत, अण्णा हजारे आहेत, बाबा आमटे आहेत, प्रकाश आमटे आहेत, what not, खूप आहेत. परंतु राजकारणात घुसून हे करावं लागणार आहे आणि हेच भारतीय सैनिक समाज पार्टीने निश्चित केलं आहे. कारण सैनिक समाज पार्टीला खात्री आहे की मा समाजातील सुशिक्षित नागरिक, सज्जन नागरिक सैनिक समाज पार्टीबरोबर येत चालला आहे आणि येत चालल्यामुळे हे स्वातंत्र्याची दुसरी लढाई यशस्वी होणार आहे आणि त्याची सुरुवात आम्ही कालच बारामतीमधून केलेली आहे. त्यामुळे बारामतीकरांना आणि महाराष्ट्रातील जनतेला धन्यवाद. भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, सैनिक समाज पार्टीचा विजय असो.